हॅलो फ्रेंड्स, मी स्वागत करते stitch_withme या माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण फुग्याची बाही कशी शिवायची हे शिकणार आहोत. त्यासाठी मी ब्लाऊज पीसची बॉर्डर काढून घेतलेली आहे. बॉर्डर रेखीव असली की फुग्याच्या बाहीचा लूक अतिशय सुंदर दिसतो. अस्तर घेतलेला आहे मी, ते काठाच्या उंची इतकंच आहे. ब्लाऊज शिवण्यासाठी सर्व भागांची कटिंग मी केली आणि हे उरलेलं कापड आहे. चला तर मग बाहीची कटिंग करून घेऊया. त्यासाठी कापडाची डबल घडी घेतली. आता मी ती फोल्ड करते. बाहीची पूर्ण उंची 8.5 इंच आहे. 3 इंचाची बॉर्डर आणि 5.5 इंच फुगा, म्हणून कापडावर 5.5 इंच, त्याच्यामध्ये 1 इंच प्लस करून 6.5 इंच असं मी खूण करून घेते. वरतून 2.5 इंचावर खूण करायची आहे. बंद बाजूकडून 6 इंचावर खूण करायची. आणि आता बाहीला आकार देऊया. वरच्या बाजूने 2 इंचावर खूण करायची आहे आणि अशा प्रकारे पुन्हा आकार द्यायचा आहे. कापड फोल्ड केलेलं होतं ते मधोमध कापून घेऊ, म्हणजे आपल्याला दोन्ही बाह्यांचे वेगवेगळे भाग मिळतील. बाहीच्या वरच्या बाजूने अंदाजे काही अंतर सोडून आता चुन्या मारायला सुरुवात करू. चुन्या करण्यासाठी मी स्क्रूड्रायव्हरचा वापर करते. अशा प्रकारे कापड आतमध्ये दाबून मग शिलाई मारायची आहे. या प्लेट्स तयार करताना शक्य असेल तर त्या सारख्या अंतरावरच करायच्या आहेत. तुमचा सराव जेवढा जास्त असेल तेवढ्याच फिनिशिंगमध्ये या प्लेट्स तयार होतील. ह्या प्लेट्स करताना मी एकाच दिशेने केलेल्या आहेत. वरच्या भागाप्रमाणेच खालच्या साईडने पण प्लेट्स करून घ्यायच्या आहेत. याची दिशा जशी वरच्या प्लेटला आपण ठेवली होती त्याचप्रमाणे करायची आहे. म्हणजे बाही तयार झाल्यानंतर दोन्ही प्लेट्सची दिशा ही विरुद्ध दिशेला राहील. अशा प्रकारे मी दोन्ही भाग तयार करून घेतलेले आहेत. बॉर्डर आणि अस्तराला अशा पद्धतीने मी खालच्या बाजूने शिलाई मारून घेतलेली आहे आणि आता त्याच्यावर आपण दाबटीप देऊया.
आता उलट करून वरच्या बाजूने पण एक शिलाई मारून घेऊ. आता सर्व बाजूने टीप मारायची आहे. वरच्या बाजूने शिल्लक राहिलेलं कापड कापून घेते. आता बाहीचा खालचा भाग आणि बॉर्डरची वरची बाजू असं आपल्याला जोडून घ्यायचं आहे. अंदाजे अर्ध्या इंचाच्या मापावर जोडायचं आहे. याच्यावर एक दापटीप पण मारून घ्यायची आहे. आवडीप्रमाणे आपण या बाहीच्या चुन्या कमी किंवा जास्त करू शकतो. ज्याला जास्त फुगा आवडत असेल तर आपण चुन्या पण जास्त करायच्या आहेत. एका बाजूची बाही आपली रेडी आहे. आता ब्लाऊज पूर्ण शिवून झाल्यावर याचा लुक अतिशय सुंदर दिसतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा.